जे समजा ट्रस्टेबल जर का समजा तुम्ही निवडला असेल ऑनलाईन काउन्सिलिंग करणारा तर काही हरकत नाही. पण जर समजा तो व्यक्ती तुमच्या ट्रस्टमधला नसेल, अनोळखी असेल, नेमकाच काहीतरी ओळख झालेली असेल आणि समोर जर त्यांना असं काही केलं तर मित्रांनो तुम्ही खूप अडचणीत याल. कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही शेअर करायला नको. आता अजून अशा बऱ्याचशा गोष्टी की ज्या व्हिडिओमधून आपण डिस्कस करूया. बघा सुरुवातीला तर आता आपण सध्या नीटची एक्झाम दिलेली आहे आणि आपला स्कोअर जो आहे, आता उशिरा व्हिडिओ बघत असाल तर स्कोअर कार्ड आलेला असेल, पण सध्या जर आता आपण सध्या 10 मे रोजी हा व्हिडिओ बनवतोय, तुम्ही जर आता व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सहज एक प्रश्न पडतो की सर 543 स्कोअर आहे, 249 आहे, तर आम्हाला कॉलेज कोणतं मिळेल? आपण काय करतो, गुगलवर सर्च करतो कॉलेज प्रेडिक्टर. करता की नाही करता नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कॉलेज प्रेडिक्टर म्हणजे काय, तर आम्हाला कोणतं कॉलेज मिळेल असं गुगलला आपण सहज सर्च करतो. पण ज्या पण कॉलेज प्रेडिक्टरच्या सगळ्या वेबसाईट आहे तर त्या ट्रस्टेबल आहेत का, एकदा तुम्ही चेक केलाय का? कारण महत्वाचं आहे की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या वेबसाईटवर क्लिक करता तर त्यावेळेस तुम्हाला जी माहिती विचारली जाते तर ती कोणती असते तर ते लक्षात घ्या. तुम्हाला तुमचा नीटचा ऍप्लिकेशन त्यामध्ये टाकावा लागतो, म्हणजे तुम्हाला कॉलेज प्रेडिक्ट करत असताना नीटचा ऍप्लिकेशन नंबर, त्यानंतर नीटचा रोल नंबर सुद्धा टाकावा लागतो आणि तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर काय तर तुमची डेट ऑफ बर्थ. मग हे सगळे जे पर्सनल ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही कुठेतरी गुगलला एखाद्या अननोन वेबसाईटवर सर्च करताय आणि त्या ठिकाणी तुम्ही पेस्ट करताय. साहजिक आहे की तुमचा सर्व जो डेटा आहे तर तो कलेक्ट होऊन राहिला आणि कलेक्ट झाल्यामुळे काय होईल, तुमचा मेल आयडी आहे ते सगळं तुम्हाला व्यवस्थित टाकायला लावतात आणि नंतर मग प्रेडिक्ट your college तर ही टॅब ओपन होते. ज्यावेळेस तुम्ही त्यावर क्लिक करता तर त्यावेळेस ते मेलवर काहीतरी तुम्हाला मेसेज वगैरे पाठवणार, तुमचा सर्व जो डेटा आहे तर तो त्यांच्यापर्यंत पोहोचणार. मग तो मोबाईल नंबर गेल्यामुळं तुम्हाला कॉल सुरू होणार. आता कॉलमध्ये किती स्कोर येतोय काय, काही हिंदी भाषिक लोक असतात, काही इंग्लिश बोलणारे असतात. हिंदी भाषिक लोक कन्व्हिन्स करतात कि हम आपको कॉलेज दिला देंगे, आपका स्कोर 149 भी हो तो भी आपको एमबीबीएस मिलेगा और वो बजेट 45 लैक्स हुआ टोटल. 45 लाखात पूर्ण भारतामध्ये जरी तुम्ही फिरले 149 मार्काला एमबीबीएसचं कोणतंही कॉलेज मिळत नाही, स्पष्ट सांगतोय. तर त्यामुळं तुम्ही जो पण डेटा शेअर करताय तर ती वेबसाईट आता सगळ्याच अशा आहेत असं मी म्हणत नाही, पण ती वेबसाईट ट्रस्टेबल आहे का तर हे तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की तुम्ही तुमचा डेटा शेअर करू शकता. माझं एक काम आहे व्हिडिओमधून सांगणं आणि हे सोबत मी अगोदर जो अनुभव शेअर केला कोणता, तो काउन्सिलिंग जी समजा आपण डॉक्युमेंट शेअर करून परस्पर रजिस्ट्रेशन एखाद्याला करायला लावतो तर तो मुद्दा थोडा म्हणजे समोरचा व्यक्ती खरोखर ट्रस्टेबल आहे का. आम्ही तरी आमच्या अकॅडमीमध्ये स्पष्ट सांगतो की तुम्ही आम्हाला कोणताही लॉग इन आयडी पासवर्ड देऊ नका.
आम्ही तुम्हाला व्यवस्थित गाईड करतो, फक्त तुम्ही तुमचं काम करा आणि कोणती चूक होणार नाही याची आम्ही खात्री घेतो. तर त्यामुळं जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की आपला डेटा जो आहे तर तो सुरक्षित राहावा, समोर याचा मिसयूज होऊ नये, तर त्यासाठी तुम्हाला काय काय शेअर नाही करायचं तर हे लक्षात घ्या. तुम्हाला तुमचा नीटचा ऍप्लिकेशन नंबर, अननोन वेबसाईट असेल, अननोन ज्या ठिकाणी पण तुम्हाला समजा असा व्यक्ती वाटला, तुमच्या व्हॉट्सअपला मेसेज आला की सेंड your score card, पाठवू नका, गरजच नाही. जर ट्रस्टेबल असेल तर पाठवू शकता. शेअर your score card, आता स्कोअर कार्ड कशासाठी पाहिजे? त्यावर नीटचा ऍप्लिकेशन नंबर येतो, त्यावर रोल नंबर येतो, त्यावर तुमची डेट ऑफ बर्थ असते, सगळा तर डेटा असतो, तुमच्या वडिलांचं नाव आहे, तुमच्या आईचं नाव आहे, सर्व असतं. मग तो यूज करून काय नाही करता येणार तर याचा विचार करा. सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन करत असताना याच गोष्टी महत्वाच्या असतात. आणि एकदा जर तुमचं सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन जर का कोण करून ठेवलं तर तुम्ही नंतर काय करणार आहात? सर्व पेमेंट वगैरे जर का सगळं करून ठेवलं, तुम्ही डॉक्युमेंट शेअर केले स्कॅन करून आणि सगळं केलं, लॉग इन आयडी पासवर्ड स्वतःचे यूज केले, नंतर तुम्ही रिसेट ऑप्शन जरी केलं तरी ओटीपी कोणाला जाणार? तो जो रजिस्ट्रेशन करणारा व्यक्ती आहे तर त्याच्यापर्यंत ओटीपी जातील, तुम्हाला थोडी ओटीपी येणार. तर त्यामुळं विचारपूर्वक निर्णय घ्या. कोणत्याही वेबसाईटवर तुम्ही जे पण शेअर करताय, मग त्यामध्ये नीटचा ऍप्लिकेशन नंबर असेल, रोल नंबर असेल, डेट ऑफ बर्थ असेल, मोबाईल नंबर आहे, मेल आयडी आहे, तर ही माहिती जी आहे ना तर ही अशी इझिली कोणाला शेअर करू नका. ती आपली आहे ना, आपल्याजवळ ठेवा. आणि राहिला दुसरा प्रश्न की डॉक्युमेंट शेअर करणं स्कॅन करून, विश्वासातला व्यक्ती असेल काही हरकत नाही, पण अननोन पर्सनला शेअर करू नका. पीडीएफ बनवता, स्कॅन करता आणि सगळं व्यवस्थित ब्लर वगैरे नसणारं तुम्ही सगळं डॉक्युमेंट शेअर करता, त्याचा यूज कसा होणार आहे तर हे तुम्हाला माहिती आहे का 100%? तर तुम्ही शेअर करा. मागच्या वर्षीच्या बऱ्याच घटना अशा आहे की रजिस्ट्रेशन झाले आणि फक्त एकाच कॉलेजचं चॉईस फिलिंग करण्यात आलं, दुसरं कॉलेज टाकलंच नाही. आणि नंतर मग ज्यावेळेस पालक फोन करायचे की सर आम्हाला इतर कॉलेज टाकायचे, तर त्यावेळेस त्याला लॉग इन आयडी पासवर्ड मिळाला नाही त्या पालकांना. म्हणजे बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडल्या की फक्त एक कॉलेज टाकलं जायचं. कशासाठी? लक्षात घ्या, समजा एखादा व्यक्ती जर का तुमचं रजिस्ट्रेशन, लॉग इन आयडी, सगळे पासवर्ड त्याचे यूज करत असेल, तुम्ही त्याच्याकडे Paid counseling केलेली आणि तो जर का एकच नाव जर कॉलेजचा टाकत असेल तर स्वतःचा स्वार्थ आहे त्याचा, ते तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की हा एकच नाव का टाकतोय. कारण काय, आता महाराष्ट्रामध्ये एमबीबीएस चे कॉलेज कमी आहे का, बीडीएस कमी आहे का, बीएमएस कमी कॉलेजेस आहेत का? बाकी कॉलेज टाकायला सांगा, तो एक कॉलेज का टाकतोय या प्रश्नाचं उत्तर घ्या तुम्ही त्याच्याकडनं. आणि जर तुम्ही काउन्सिलिंग करताय तर काम काय तुमचं, मार्गदर्शन घेणं त्याच्याकडनं. सर्व कामं त्याच्यावर सोपून नाही चालणार. तुमचं काय काम की सर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, आम्हाला हे प्रक्रिया जी आहे ना ती समोर समोर तुम्ही रूल सांगा. बाकी registration, choice filling, log in ID, password याचं काय काम आहे त्या व्यक्तीला. तर थोडं अलर्ट व्हा मित्रांनो. नीट आता युजी आपण काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जाणार आहोतच आफ्टर नीट रिझल्ट, पण तुम्ही त्यासाठी अलर्ट पाहिजे. तर त्यासाठीच हा एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न होता. आणि आज अजून एक सोबतच अजून एक चर्चा करतोय, थोडं थांबा, स्किप करू नका. आता आमचे जे समजा QR code आहे आमच्या jijau academy चा, तर तो परस्पर तुम्हाला जर कोणी शेअर केला तर त्यावर पेमेंट करू नका. कारण काय की आमच्यासोबत चर्चा झाल्याशिवाय तुम्ही आमचं Paid counseling नाही घेऊ शकत. तर त्यामुळे अगोदर आमच्यासोबत चर्चा करा, तरच आम्ही तुम्हाला पेड मेंबरमध्ये घेऊ. तसं परस्पर पेमेंट करू नका. ठीक आहे, साहजिक आहे, तुम्ही समजा आमच्या एखाद्या पेड मेंबरकडनं QR घेतला, त्या पेड मेंबर आम्हाला सांगतात की सर आम्ही शेअर केलेला आहे, तर ती हरकत नाही. पण जर तुम्ही परस्पर कोणाकडनं समजा QR घेताय किंवा तुम्हाला व्हॉट्सअपला येतोय jijau academy चा आणि तुम्ही त्यावर पेमेंट करताय, नंतर आम्हाला स्क्रीनशॉट शेअर करताय, तर ते रिफंड होऊन जाईल, ते घेणार नाही आम्ही. आणि दुसरा विषय असा की आता एक काल परवा एक पेमेंट 6,000 रुपयाचं आलेलं आहे अकाउंटला, पण त्या व्यक्तीनं काही स्क्रीनशॉट वगैरे काही शेअर केलेला नाही. म्हणजे थोडक्यात आता ही काल परवाची गोष्ट लक्षात आली, पेमेंटचा स्क्रीनशॉट जो आहे तर तो अजूनही सेंड केलेला नाही. जर तुम्ही असं काही केलेलं असेल, तुमचा नंबर जर आमच्या ग्रुपमध्ये ऍड नसेल तर नक्की तो पेमेंट स्क्रीनशॉट शेअर करा, म्हणजे तो नंबर ग्रुपमध्ये ऍड करता येईल. ठीक आहे, आणि आमचे लिमिटेड मेंबर असल्यामुळे लवकर क्लोज करतो आम्ही. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.